आज आमच्या शाळेत निरोप समारंभ आहे. आज आम्ही पाचवीला पण जाणार आहोत. ही शाळा आम्हाला खूप आवडायची. आमच्या अनुराधा टीचरांनी आम्हाला खूप भारी शिकवलं. मला माझा हात सुद्धा वळत नव्हता, पण आमच्या अनुराधा मॅडमनी पण शिकवलं. मला खूप रडू येत होतं. आमच्या टीचर पण रडल्या होत्या.
आम्ही आता जी प्राथमिक शाळा ही शाळा सोडून जाणार आहोत. मला ही शाळा सोडून जावीशी वाटत नाही, कारण आम्ही पहिली ते चौथीपर्यंत ह्या शाळेत शिकलो आहोत. आम्ही पहिलीत होतो तेव्हा कोरोना होता, तेव्हा आम्हाला बाहेरच बसून शाळा शिकवायचे, झाडाखाली मंदिरात शाळा शिकवायचे. आणि तेव्हा आम्हाला ना क सकट काढा येत नव्हता. आम्हाला अनुराधा टीचर यांनी क सकट काढा शिकवला. आम्हाला क काढा येत नव्हता, अक्षर वाचाय सकट येत नव्हती. अनुराधा टीचर यांनी आम्हाला वाचाय, लिहायला, अक्षर हे वाचाय शिकवलेलं होतं. मला टीचरांचं आमचं अक्षर खूप आवडतं.
ज्ञानू काय म्हणते बाई, काय म्हणते तुमची?
ती कुणाला सांगता नाही टीचरांनी आमच्या ज्ञानाचा हात ही आपलं लिहायला येत नव्हतं तरी हात वळत नव्हता तरी हात वळवायला शिकवलं परत.
बायला लय काळजी लागलेली होय.
कुणाला सांगता रडते ती लय.
का बरं रडतेत? त्यांना वाटतं शिकती का नाही ज्ञानू होय. सृष्टी, तुमच्या घरचे काय म्हणतात?
आमच्या घरचे ना पप्पा तर कोणाला पण सांगतात की हिला शिक्षक लय भारी भेटलेत, ही त्यांच्यामुळेच हुशार झाली. मी जेव्हा अंगणवाडीत होतो ना तेव्हा मला काहीच येत नव्हतं, म्हणजे मुळाक्षरे पण येत नव्हते.
हां हां
पण इथं आल्यापासून सगळं शिकले. ती आमच्या घरचे सारखे म्हणतात की टीचर लय भारी भेटलेत, परत असे असे टीचर भेटतात का नाही ह्याची काळजी करतात आमच्या घरचे.
होय. तुमच्या?
माझी आजी म्हणते म्हणजे मला म्हणते हिला काहीच येत, आधी काहीच येत नव्हतं आणि हिला टीचर लय भारी मिळालं, तर पुढं मिळतील का नाही काय माहिती टीचर पाचवी सहावीत गेल्या.
मिळते ना, असतात की चांगली पण टीचर.